मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अवकाळी नुकसान भरपाईचा आढावा घेणार आहेत. शेतकऱ्यांना आर्थिक मदतीच्या घोषणेबाबत चर्चा होणार आहे. शेतकऱ्यांना दिलासा देणारी ही सगळ्यात मोठी बातमी आहे.
चला तर शेतकरी मित्रांनो, बघूया बातमी. तुमचं नुकसान झालं आहे का, तुमचा तालुका आहे, संपूर्ण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा स्किप न करता. आता बघूया काय बोलले उपमुख्यमंत्री.
मुख्यमंत्री अवकाळी नुकसान भरपाईचा आढावा घेणार आहेत आणि शेतकऱ्यांना आर्थिक मदतीच्या घोषणेबाबत चर्चा होणार आहे.
आपण लवकरच संपर्क करत आहोत आपले प्रतिनिधी सागर यांच्याकडे व ते माहिती देतील. मग
आढावा या नुकसान भरपाईचा घेणार आहेत. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडे. सागर, मुख्यमंत्री आज अवकाळी नुकसान भरपाईचा
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर हे काम करेल असेल तर तुमच्या बांधावरती नक्की येतील ते अधा अधिकारी तुमची ई पीक पाहणी करण्यासाठी व तुमची नोंद घेण्यासाठी. चला तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कोणाकोणाच्या बांधावरती येऊन त्यांचे पंचनामे होणार आहेत. जर तुम्ही ई क्रॉप इन्शुरन्सवरती ई पीक पाहणी केलेलं असेल, नोंदणी करेल असेल तर तुमच्या नक्कीच बांधावरती येऊन तुमची नोंदणी होईल याचं असं स्पष्ट लिहिलं आहे. जर तुम्ही केली नसेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावर तुम्ही मला हाय पाठवू शकता, मी तुम्हाला ई पीक पाहणी नक्की करून देईल. आता बघूया सविस्तर. तर मित्रांनो, याच्यातील निवडणूक राज्य आहे म्हणजे निवडणूक तालुके आहे, त्यामध्ये तुमचा तालुका आहे जर असेल तर तुम्ही क्रॉप इन्शुरन्सवरती नोंदणी करेल असेल तर ते नक्कीच तुमच्या बांधावर येऊन तुमची तपासणी करतील. जर तुम्ही ते केलं नसेल तर ते तुमच्या बांधावरती येण्यात अडचण येईल. यामध्ये असं स्पष्ट लिहिलं आहे, या यादीमध्ये त्यांचंच नाव आहे ज्यांनी क्रॉप इन्शुरन्सवरती ई पीक पाहणी नोंदणी केली आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आणि बेल आयकॉन ऑन करा जेणेकरून मी टाकलेला व्हिडिओ सर्वात प्रथम.